चला नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव नव्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये पेरू. K D Choudhari Pune गाळा नंबर आठशे ब्याण्णव. दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा अकरा रुपये, अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, अठरा एकोणीस वीस रुपये, वीस एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, चोवीस चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंधरा नंबर पपाई. पंचवीस रुपये, शहाण्णव सत्तर रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये पेरू. सत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शहाण्णव सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये पेरू. बत्तीस तेहतीस तेहतीस चौतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस रुपये, अडतीस एकोणचाळीस चाळीस एकोणचाळीस बेचाळीस रुपये, बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास रुपये, पन्नास एकावन्न बावन्न बावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ रुपये, साठ रुपये, साठ साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकोणसत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर सत्तर रुपये, सत्तर रुपये पेरू. सत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी रुपये, ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी ऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये पेरू. चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये, वीस एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये, तीस तीस रुपये पेरू. पाच छे सात रुपये, सात रुपये, आठ रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा वीस रुपये, वीस वीस रुपये, वीस वीस रुपये, वीस रुपये, पंधरा नंबर पपाय. आठ रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, दहा दहा रुपये, दहा अकरा रुपये, अकरा बारा रुपये, तेरा रुपये, तेरा चौदा रुपये, चौदा पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा सतरा रुपये, ऐकोशी रागे सतरा सतरा रुपये, पंधरा नंबर पपाय. सत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी रुपये, एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शहाण्णव सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये पेरू.